2 जुलै 2023 अजित पवार सरकारमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या 8 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पुढे 14 जुलै 2023 पर्यंत खातेवाटप झालं. यामध्ये अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील यांना सहकार मंत्रिपद देण्यात आलं. त्यानंतर पुढच्या एका महिन्याच्या आत सहकारी साखर कारखान्यांच्या कर्जाची हमी राज्य सरकार घेणार नाही हा निर्णय राज्य सरकारनं मागे घेतला. जानेवारी 2023 मध्ये राज्य सरकार कोणत्याही सहकारी साखर कारखान्याच्या कर्जाची हमी घेणार नाही असं सरकारनं जाहीर केलं होतं. मात्र जून 2023 मध्येच राज्य सरकारनं भाजप नेत्यांच्या ताब्यातील 6 सहकारी साखर कारखान्यांच्या कर्जाची हमी घेऊन स्वतःच नियम मोडला होता. पण आपण आज या सगळ्या विषयांची चर्चा का करतोय? तर राज्य सरकारनं मागील काही दिवसात भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या सहकारी साखर कारखान्यासाठी 148 कोटी रुपयांच्या कर्जाची हमी दिली आहे. अशाच प्रकारे सत्ताधीशांशी संबंधित एकूण 11 नेत्यांच्या कारखान्याच्या कर्जाची हमी राज्य सरकारने घेतली आहे. ते कोणते नेते आहेत आणि त्यांच्या कारखान्याच्या किती कर्जाची हमी सरकारनं घेतली आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या अशोकराव चव्हाण यांच्या भाऊराव सहकारी साखर कारखान्याला सुमारे 148 कोटी रुपयांची हमी राज्य सरकारने दिली आहे. ही हमी फक्त राज्य सहकारी बँकेकडून घेण्यात आलेल्या कर्जासाठी देण्यात आली आहे. यामुळे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये गेलेल्या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना सध्या सुगीचे दिवस आलेत अशा चर्चा सुरू आहेत. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली आणि आता त्यानंतर त्यांच्या कारखान्याला सरकारतर्फे कर्जाची हमी मिळाली आहे. याशिवाय काँग्रेसचेच नेते धनाजीराव साठे यांच्या संत कुर्मादास सहकारी साखर कारखान्यालाही 59 कोटी 49 लाख रुपयांची राज्य शासनातर्फे हमी देण्यात आली आहे. ते माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसनं डावलल्यानं त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले होते. राज्य सहकारी बँकेनं अशोकराव चव्हाण यांच्यासह अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देणाऱ्या कल्याणराव काळे, अमरसिंह पंडित व प्रशांत काटे यांना देखील आर्थिक मदत दिली आहे. कल्याणराव काळे हे भाळवणी तालुका पंढरपूर येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. ते सध्या अजित पवारांसोबत आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी अभिजित पाटील यांना बळ दिलंय. त्यामुळे कल्याणराव काळे यांच्या कारखान्याला राज्य सरकारतर्फे 146 कोटी 32 लाख रुपयांची हमी देऊन अजित पवारांनी कल्याणराव काळे यांचे हात मजबूत केल्याचं बोललं जात आहे. याशिवाय इंदापूर तालुक्यातील अजित पवारांचे समर्थक प्रशांत काटे यांच्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या 128 कोटी रुपयांच्या कर्जाची हमी देखील राज्य सरकारने घेतली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील जय भवानी सहकारी साखर कारखान्यालाही सहकारी बँकेकडून सुमारे 150 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. अजित पवारांचे समर्थक अमरसिंह पंडित या कारखान्याचे चेअरमन आहेत. आता ही झाली राज्य बँकेनं कर्ज दिलेल्या कारखान्यांची यादी. याशिवाय राज्यातील काही कारखान्यांना राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ किंवा NCDCच्या मार्फतही कर्ज देण्यात आलंय. या कर्जाची हमी देखील राज्य सरकारने घेतलेली आहे. ते नेते आणि कारखाने कोणते आहेत तेही पाहूयात.
NCDCनं कर्ज दिलेल्या कारखान्यांमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शंकर सहकारी साखर कारखान्याचा समावेश आहे. सदाशिवनगर माळशिरस इथल्या या कारखान्याला NCDC मार्फत 113 कोटी 42 लाख रुपयांचं कर्ज देण्यात आलं होतं. त्यांची हमी राज्य सरकारनं घेतली आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या इंदापूर स्थित कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला देखील 150 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. हर्षवर्धन पाटील यांचा दुसरा कारखाना नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला देखील 75 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. आता हर्षवर्धन पाटील स्वतः राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष देखील झालेत. यानंतर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या रामेश्वर सहकारी साखर कारखान्याला देखील देण्यात आलेल्या 34 कोटी 74 लाख रुपयांच्या कर्जाची हमी राज्य सरकारने घेतली आहे. याशिवाय लातूरमधील औशाचे विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार आणि उमरग्याचे शिवसेनेचे आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देण्यात आलेल्या 50 कोटी रुपयांच्या कर्जाची हमी राज्य सरकारने घेतली आहे. 10 वर्षापूर्वी बंद पडलेला हा कारखाना अभिमन्यू पवार आणि ज्ञानराज चौगुले यांच्या प्रयत्नाने सुरू झालाय. कोल्हापूरचे धनंजय महाडिक यांच्या सोलापूर जिल्ह्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याला देखील NCDCच्या माध्यमातून कर्ज देऊन 126 कोटी 38 लाख रुपयांचं आर्थिक जीवनदान देण्यात आले. राज्य सरकारनं आतापर्यंत अनेकदा सहकारी साखर कारखान्यांनी घेतलेल्या कर्जाची हमी घेतली आहे. मात्र तरी देखील सहकारी साखर कारखाने बंद पडतात आणि सरकारला बँकेची हमी द्यावी लागते. 2021 साली अशाच पद्धतीनं या प्रकरणांमध्ये सरकारला राज्य सहकारी बँक मुंबई, नांदेड आणि धाराशिव जिल्हा सहकारी बँकेला 3000 कोटी रुपये द्यावे लागले होते. या पैशांची परतफेड करण्यासाठी राज्य सरकारनं आर्थिक सुधारणा विभागाचे तत्कालीन मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. तेव्हा सरकारनं 57 कारखान्यांच्या कर्जाची हमी घेतल्याची माहिती पुढे आली होती. त्यानंतर राज्य सरकारनं जानेवारी 2023 मध्ये सरकार कर्जाची हमी घेणार नाही अशी घोषणा केली होती. मात्र जून 2023 मध्ये स्वतः सरकारनंच भाजपच्या 6 नेत्यांच्या कारखान्याच्या कर्जाची हमी घेतली होती. पुढे अजित पवार सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर सप्टेंबर 2023 मध्ये हा नियम देखील काढून टाकण्यात आला आणि आज राज्य सरकारनं पुन्हा एकदा तब्बल 631 कोटी 60 लाख रुपयांच्या कर्जाची हमी घेतली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय. त्यामध्ये राज्याची वित्तीय तूट किंवा फिस्कल डेफिसिट 1,11,000 कोटी रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. ही वित्तीय तूट आजपर्यंतची सर्वाधिक आहे. फिस्कल डेफिसिट म्हणजे सरकार जेवढे पैसे खर्च करतो आणि सरकारची जेवढी कमाई आहे यातील अंतर. एकीकडे ही वित्तीय तूट वाढत आहे तर दुसरीकडे सरकार कारखान्यांच्या कर्जाची हमी घेतोय. सहकारी साखर कारखान्यांमध्ये असलेला राजकीय हस्तक्षेप पाहता हे कर्ज बुडण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे सरकारनं राजकीय हेतू साधण्यासाठी अशा कारखान्यांच्या कर्जाची हमी घेऊन राज्यावरील कर्जाचा बोजा वाढवावा का असा प्रश्न विचारला जातोय. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.